नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या संदर्भातली. महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी येवल्यात वक्तव्य केले. मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या येवला तालुक्यातील दराडे फाउंडेशन आयोजित सन्मान नारी या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. या प्रसंगी आपल्या प्रसिद्ध पांडू चित्रपटातील गाण्यावर त्यांनी ठेका धरत येवल्यातील महिलांना व दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पत्रकारांनी महाराष्ट्रातील महिला सुरक्षाबाबत प्रश्न विचारला असता, मी महिला दिनाच्या कार्यक्रमाला येवल्यात आली असून ही ती जागा नाही, वेळ आली की मी यावेळेस बोलेल, या मायाविषयी मला नक्कीच बोलायला आवडेल, तेही वेगळ्या ठिकाणी. या विषयावर मी थोडक्यात मनोगत व्यक्त नाही करू शकत. मात्र महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी अशीच सदिच्छा, अशी भावना व्यक्त केली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नाही, खूपच आनंद होतोय. आपल्या सगळ्यांच्या महिलांच्या अत्यंत आवडीचा असा हा साडीचा प्रकार पैठणी फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात प्रसिद्ध असा आहे आणि त्याचं माहेरघर म्हणजे येवला. आज इथे येण्याची संधी मिळाली कारण कुणाल दराडे फाउंडेशन यांनी आयोजित केलेला हा सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम इथे आयोजित झाला आहे. मला असं वाटतं की येवल्यासारख्या छोट्या तालुक्यामध्ये सुद्धा महिला भरघोस संख्येने येत आहेत. घरातनं बाहेर पडून अतिशय सुरक्षित आणि सुंदर असं वातावरण त्यांना मिळालेलं आहे. कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि शैक्षणिक, क्रीडा, धार्मिक वेगवेगळ्या क्षेत्रात कामं होतच राहतात, पण त्याचबरोबरीने महिलांचा सन्मान देखील आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने होतोय. अतिशय आनंद झाला आणि या सगळ्याच निमित्ताने सगळ्या महिलांना मला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. कुणाल भाऊ यांचे कौतुक आणि आभार मानावेसे वाटतात.
नाही, आणखी एक सामाजिक प्रश्न विचारतो. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पण महिलांवर खूप अत्याचार होत आहे.
आता ही ती जागा नाहीये बोलायची. ही ती जागा नाहीये बोलायची. आता आज आपण काहीतरी वेगळं सेलिब्रेट करतो आहोत, याविषयी नक्कीच मला बोलायला आवडेल वेगळ्या ठिकाणी आणि खूप जास्त पटकन थोडक्यात मी मनोगत नाही व्यक्त करू शकत, पण सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं अशीच या निमित्ताने आजच्या दिवशी मी सदिच्छा व्यक्त करते.
Thank you. चला.